भारतीय राजकारण आणि त्यातल्या निवडणुका म्हटल्या की जातीय समीकरण, धार्मिक गणितं पुढे यायला लागतात. त्यातल्या त्यात Hindu Muslim हा जो मुद्दा आहे तो येणं गरजेचं आहे असं एक समीकरणच मुळात तयार झालेलं दिसतं. याच समीकरणावर कित्येक वर्षांपासून नेते मतं मागतात, मतदार भाळतात, मतदान देतात आणि पुन्हा 5 वर्षांचा तोच संघर्ष पुन्हा सुरू होतो. पण यंदाच्या निवडणुकीचा जर आपण एक अंदाज घेतला तर महाराष्ट्राच्या बाबतीत Hindu Muslim हा मुद्दा बनला नाहीये. आता तो कोणी बनवला नाही की जनतेनेच स्वीकारला नाही की समीकरणेच जरा वेगळी झाली, नेमकी काय आहे कारणं, काय आहे राजकीय जातीय समीकरणं, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी. निवडणुका जवळ आल्या की दंगे होतात, दंगे घडवले जातात असं बोलल्या जातं. या सगळ्या समीकरणावर धार्मिक मुद्दा जो आहे तो जास्त संवेदनशील पाहायला मिळतो, त्यामुळे सगळं राजकारण तापत असतं. पण यंदा महाराष्ट्राचा विचार केला तर असं राजकारण कुठेही तापत नसल्याचं दिसतंय. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये तर खान हवा की बाण हवा अशी प्रचाराची टॅगलाईनच चालत असते. पण 2024च्या लोकसभा निवडणुकीत आता वेगळ्या धोरणांवर, प्रामाणिकपणावर, निष्ठेवर आणि काही प्रमाणात विकासावर चर्चा केली जाते. मग प्रश्न पडतो की नेमकं Hindu Muslim संघर्षाचा मुद्दा उपस्थित करणाऱ्या लोकांनी यावर्षी हा मुद्दा का उपस्थित केला नाही? तर याचा थोडासा अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की जो आपला मतदार आहे गेल्या 5 वर्षात त्याच्यासोबत जे घडतंय त्यामुळे तो साहजिकच हुशार झालाय. राजकारण कोणत्या मुद्द्यांभोवती फिरतं आणि कोणत्या मुद्द्यांभोवती फिरायला हवं यातला फरक त्याला आता कुठेतरी समजायला लागलाय. दुसरी गोष्ट म्हणजे भारत हा युवकांचा देश आहे आणि युवकांचा विचार केला तर नवीन पिढीचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन आता उदारमतवादी, धर्मनिरपेक्ष आहे. अर्थात धर्म ही वैयक्तिक बाब आहे ते जाणून असल्याचंही दिसतंय. आता जे तरुण राजकीय पक्षाशी संबंधित आहे ते कदाचित याला अपवाद असू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे कोरोना काळ. कोरोना काळात जे काही महाराष्ट्रानं किंवा पूर्ण जगाने भोगलं ते सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिले. मंदिर मस्जिदपेक्षा हॉस्पिटल्स महत्त्वाचे आहेत हे तेव्हा सगळ्यांनी मान्य केलं. बऱ्याच ठिकाणी जिथे कुणीही बॉडीला हात लावत नव्हतं तिथं मुस्लिम बांधवांनी पुढे येऊन हिंदू पद्धतीने अंत्यविधी करण्याची अनेक उदाहरणं आपण त्या काळात पाहिली आहे. दुसरी बाब म्हणजे मराठा समाजाने जे आंदोलन पुकारलं होतं त्या आंदोलनामध्ये मुस्लिम समाज बांधवांनी मोठा पाठिंबा दिला होता. मुंबईला जातानाच जर थोडासा आढावा घेतला तर मराठा बांधवांची राहण्याची खाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधवांनी केली होती. मोर्चाला पाठिंबाही दिला होता. जलील यांच्यासारख्या मोठ्या नेत्याने संसदेतही हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यामुळे हिंदू किंवा मराठा बांधवांचा जो पाहण्याचा दृष्टिकोन होता तो साहजिकच बदलला. अर्थात जरांगे पाटील यांनी वेळ प्रसंगी मुस्लिमांच्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारीही दाखवली. जेव्हा सगळ्यांचा एक रोल मॉडेल तयार होतो तो रोल मॉडेल तयार झाल्यानंतर त्याचा प्रत्येक शब्द हा पाळला जातो आणि याचा कुठेतरी परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर दिसायला लागलाय.
अर्थात पक्षफुटी असेल, पक्ष सोडून जाणं असेल, युत्या आघाड्या बिघडणं घडणं या सगळ्यांची मतदारांना कुठेतरी जाणीव प्रत्येकाला व्हायला लागली. यातला सगळ्यात शेवटचा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी प्रेमाचा संदेश निर्माण केलाय, त्याचाही मोठा प्रभाव दिसून येतो असंही बोलल्या जात आहे. हे सगळे जर मुद्दे आपण पाहिले तर अर्थातच कुठे ना कुठे मुद्द्यांमुळे महाराष्ट्रात Hindu Muslim वादाचं गणित यंदा तरी नेत्यांना शक्य होत नाहीये असं चर्चेत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.